नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं MPSC PYQ notes या आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जसं की तुम्ही मागं टायटल बघू शकता, PYQ analysis series. तर आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक घेणार आहोत. येणाऱ्या combine ग्रुप बी 2025साठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आज मी PYQचं डिटेल ॲनालिसिस करणार आहोत. कारण मला 2-3 मित्रांचे मेसेज आले होते, कमेंट आल्या होत्या की सर PYQचे डिटेल ॲनालिसिस करा म्हणून. तर मी काही 2-3 प्रश्न दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचं विश्लेषण कसं करायचं, कोणत्या स्वरूपात करायचं हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा, पहिला प्रश्न काय होता, 1857च्या उठावाच्या संबंधित मतं जे होते त्यांच्याबद्दल होता प्रश्न. तर बघा, 1857च्या उठावाच्या स्वरूपाविषयी जोड्या लावा असा प्रश्न होता. बेंजामिन डिझरायली, तर याचा ऑप्शन काय आलं पाहिजे, राष्ट्रीय उत्थान. तर आपण सर्वात आधी तर हे शोधायला पाहिजे की बेंजामिन डिझरायलीवरून एका वरून आपल्याला उत्तर निघते का, कारण हे प्रश्न नाही का PYQ आहे, मागं आलेला होता. मी प्रश्न सुद्धा दाखवतो तुम्हाला, ते बघून घ्या तुम्ही. आणि हे आपला पाठ असणं अतिशय महत्त्वाचं आहे. हे जर प्रश्न पाठ असता तर हे प्रश्न इझी सुटला असता, कारण कालचे 3 मतं जरी माहीत नसते ना आपल्याला तरी हा प्रश्न एकाच ऑप्शनवरून सुटला असता. तर बघा, बेंजामिन डिझरायलीवरून सुटते का, तर प्रश्न 1चं 4, 1चं 4 एकाच ऑप्शन आहे, एकाच ऑप्शनमध्ये आहे, ते बघून घ्या तुम्ही ऑप्शन 4मध्ये. तर हा प्रश्न इथे सुटला असता. त्याच्यानंतरचे आपण मते बघून घेऊ, कारण आपण विश्लेषण करणार आहोत. तर दुसरा ऑप्शन बघा, स्टॅनले वालपर्ट. तर याचं काय आलं पाहिजे, तर ही घटना लष्करी बंडापेक्षा काही अधिक होती, परंतु प्रथम स्वातंत्र्यापेक्षा बरीच कमी होती, हे वालपर्टनं म्हटलं होतं. त्याच्यानंतरचा ऑप्शन बघा, बोस सरदेसाई यांचा तर 57 सालचा शोभ हे पाठच असायला पाहिजे, कारण हे सुद्धा प्रश्न PYQ आहे आणि कोणत्या पेपरमध्ये आला ते लक्ष नाही सध्या, पण आलेला आहे. त्याच्यानंतरचं बघा, डॉक्टर सेन यांनी स्वातंत्र्य संग्राम, एकच शब्द लक्षात ठेवा, स्वातंत्र्य संग्राम. हे जर आला स्वातंत्र्य संग्राम कुठं जर असला तर SR Sen मारून द्यायचं उत्तर. तर याचं पूर्ण वाचून दाखवतो मी तुम्हाला. धार्मिक संघर्षाचे रूप घेऊन सुरू झालेला उठाव पुढे स्वातंत्र्य संग्राम बनला, असा एक ऑप्शन आहे, ते त्याचं उत्तर यायला पाहिजे. तर बाकीचे ऑप्शन आपण इथंच लिहून ठेवायचे. जे प्रश्न आपला पेपर सेट आहे किंवा आपण 21,000 वापरत असू किंवा एखादा पेपर सेटचा आपण समजा PDF PDF print मारून आणल्या तर खूप जास्त चांगलं होईल, कारण आपल्याला त्याच्यावर एक्स्ट्रा माहिती लिहिण्यासाठी जागा भरपूर राहणार. तर बघा कसं लिहिलं मी, लष्करी उठावापेक्षा ही घटना अधिक वेगळी होती, तिला स्वातंत्र्य युद्धाचे मूल्य होते, असं पंडित नेहरू यांनी म्हटलं होतं. हे मत सुद्धा इथंच लिहून घेतलेलं चांगलं असते. त्याच्यानंतर हिंदू मुस्लिम कट षडयंत्र हे सुद्धा प्रश्न आलेला आहे, तर असं कोण म्हटलं होतं, आउट्रम यांनी. त्याच्यानंतर 1 लाख शिपायाचे बंड हे किशोरचंद्र मिश्रा यांनी म्हटलं होतं. त्याच्यानंतर सैनिकाचा संप कॉम्पेबलने यांनी म्हटलं होतं. शिपायाचे बंड किंवा कारतुसे प्रकरण असं कोणी म्हटलं होतं, सर जॉन सिले. शिपायाच्या बंडाहून अधिक अशोक मेहता यांनी म्हटलं होतं. संस्कृती आणि टोळीवाद यांचा संघर्ष असं कोण म्हटलं होतं, तर TR Holmes. तर याच्या संबंधी अजून काही पॉईंट लिहू शकतो आपण. उठावात शांत असणारे कोण होते आणि उठावात मदत ब्रिटिशांस मदत करणारे कोण होते. शांत असणारे होते पंजाब, राजपुताना आणि काश्मीर. त्याच्यानंतर उठावात मदत करणारे कोण होते, इंग्रजांना.
तर गोरखा रेजिमेंट होती, शीख रेजिमेंट होती आणि पठाण रेजिमेंट होती. तर हे प्रश्न असा विश्लेषण करायला पाहिजे, तेव्हा कुठं आपले जे ॲनालिसिस आहे ते पूर्णपणे व्यवस्थित क्लिअर होते आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होतो. त्याच्यानंतरचा प्रश्न बघू आपण. सार्वजनिक सभेबद्दल होता. पुणे सार्वजनिक सभा खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली पुण्यात सार्वजनिक सभेची स्थापना करण्यात आली होती म्हणते. तर पहिल्याच ऑप्शनवरून उत्तर निघते, हे आपल्याला माहीत असायला पाहिजे, कारण की पुणे सार्वजनिक सभा एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण बऱ्याचदा विचारला गेलेला आहे, PYQ खूप सारे आलेले आहे याच्यावर. तर याच्याबद्दल आपण काय सांगू शकतो? औंधचे राजे श्रीमंत श्रीनिवास पंत प्रतिनिधी यांनी ही या म्हणजे यांच्या अध्यक्षतेखाली ही संस्था स्थापन करण्यात आली होती. तर याच्या जे पुणे सार्वजनिक सभा आहे याच्याबद्दल आपण काय काय लिहू शकतो? तर सर्वात आधी तर इथे एक पॉईंट लक्षात ठेवा, 2 एप्रिल 1870 मध्ये जी स्थापना झाली. तर पुणे सार्वजनिक सभाबद्दल आपण खालील पॉईंट असे लिहायला पाहिजे. मुंबई प्रांतात सनदशीररित्या चळवळ करणारी पहिली संस्था होती ही. त्याच्यानंतर अजून दुसरा पॉईंट बघा, संस्थापक कोण होते? तर गवा जोशी. स्थापनेत सहभागी व्यक्ती कोण होते? शिवराम साठे, सीताराम चिपळूणकर, सदाशिव गोवंडे. हे पॉईंट असे लिहायला पाहिजे आपण तिथंच त्याच प्रश्नावर. त्याच्यानंतर दुसरा बघा, पुणे सार्वजनिक सभेच्या केलेल्या कार्यामुळे यांना पदवी कोणती दिली ती? कोणाला? गवा जोशीला. तर सार्वजनिक काका म्हटलं होतं यांना, इथूनच सार्वजनिक काका म्हणत होते. त्याच्यानंतर सर्व सभासद कोण होते याच्यातले? तर ब्राह्मण होते. वकिलाचे वर्चस्व होते या सभेवर. त्याच्यानंतर सभेच्या शाखा कुठे कुठे होत्या? सातारा, वाई, कराड, नाशिक, सिन्नर, धारवाड, बार्शी, सोलापूर, अहमदनगर. हे पॉईंट आपण लिहायचे आणि बार बार तेच पेपर सेट वाचत राहायचे, म्हणजे आपले पॉईंट सर्व क्लिअर होणार, पाठ होणार. त्याच्यानंतर बघा, जोशीनंतर सभेचे कार्य चालवणारे कोण होते? तर याच्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे, सीताराम चिपळूणकर. हे पॉईंट लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर जर विचारलं, हे बऱ्याच जणांना पॉईंट सापडत नाही, पण मी काढलेला आहे. त्याच्यानंतर नाही का शिवराम साठे, गोखले, टिळक यांनी सुद्धा याचं कार्य केलेलं आहे पुणे सार्वजनिक सभेचं त्याच्यानंतर. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा अजून याचा सार्वजनिक सभेच्या मागण्या काय काय होत्या, हे पॉईंट लक्षात ठेवण्यासारखं आहे, कारण मागण्या सुद्धा विचारलेल्या आहेत. तर बघा पहिली मागणी काय होती? पुणे येथील दारूचे गुप्ते कमी करणे. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट बघा, कायद्याचे मसुदे मराठीत असणे. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट बघा, मुंबई हायकोर्टात किमान एक मराठी न्यायाधीश असावे. त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, रेल्वे प्रवाशांच्या मागण्याकडे लक्ष देणे. त्याच्यानंतरचा पॉईंट बघा, सरकार नियुक्त सभासद जोडीला लोकनियुक्त प्रतिनिधी असणे. त्याच्यानंतरचा पॉईंट, पुणे शहरातील प्रश्नासंदर्भात नगरपालिकेकडे विनंती अर्ज करणे. त्याच्यानंतरचा शेवटचा पॉईंट बघा, सरकारी अधिकाऱ्यांची प्रत्यक्ष भेट घेणे, ज्यांचे प्रश्न सोडवणे.
आणि त्याच्यानंतर बघा, मिठाच्या कराराला विरोध केला होता पुणे सार्वजनिक सभा यांनी, पुणे सार्वजनिक सभेने सॉरी, पूरग्रस्तांना मदत दिली होती यांनी. महसूल वाढ अन्यायकारक आहे असं त्यांनी म्हटलं होतं. तर हे पुणे सार्वजनिक सभेसंबंधी काही महत्त्वाचे पॉईंट होते, ते तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा आणि असं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे येणाऱ्या परीक्षेत तुम्हाला यश नक्कीच मिळेल. त्याचा प्रश्न बघा, विजोड व्यक्ती ओळखा असा प्रश्न आला होता. तर पहिला ऑप्शन होता RM Sayani, दुसरा ऑप्शन होता सर सय्यद अहमद खान, तिसरा ऑप्शन होता मीर मुशफ्फर हुसेन, चौथा ऑप्शन होता हमीद अली खान. तर आपण सर सय्यद अहमद खान बद्दल वाचलेलं आहे, बाकीचे व्यक्ती आपल्या ओळखीचे नाही, म्हणून आपलं काम होतं इथं सर सय्यद खान मारणं. तर सर सय्यद अहमद खान बद्दल आपल्याला काय काय माहिती आहे किंवा इम्पॉर्टंट कोणती माहिती आहे आपल्याला हे इथंच लिहून ठेवणं गरजेचं आहे, कारण पेपर सेटच वाचायचा, त्याच्यानंतर आपल्याला पुस्तकावर जायचं काम पडलं नाही पाहिजे. म्हणून पेपर सेटवर रंगवा, काळं करा, निळं करा, लाल करा, पिवळं करा, काही करा, पण लिहा. त्याच्या बघा अहमद खान बद्दल आपण काय लिहू शकतो तिथं, म्हणजे विश्लेषण कसं करू शकतो. लोकशाही शासन पद्धतीचा विरोध केला यांनी. 1859 मध्ये एक ग्रंथ लिहिला, त्या ग्रंथावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. तर कोणता ग्रंथ होता? The causes of Indian mutiny. त्याच्यानंतर कुराणावरील भाष्य हा ग्रंथ सुद्धा त्यांनी लिहिला. 1864 मध्ये काय स्थापन केली? तर सायंटिफिक सोसायटीची स्थापना केली. कोणतं सुरू केलं त्यांनी? तहजीब उल अखलाक. तर हे डिसेंबर 1870 मध्ये सुरू केलं होतं. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट काय सांगू शकतो आपण, 1875 मध्ये यांनी नाही का स्कूल सुरू केलं होतं, कोणतं? मोहम्मद अँग्लो ओरिएंटल स्कूल. त्याच्यानंतर 1886 मध्ये पहिल्यांदाच यांनी काय केलं होतं तर मोहम्मद एज्युकेशन कॉन्फरन्स भरवली होती. त्याच्यानंतर अजून एक पॉईंट सांगू शकतो आपण, अलीगड स्कूल आणि अलीगड चळवळ यांनी सुरू केली होती. तर असे काही प्रश्न होते जे महत्त्वाचे वाटले मला आणि विश्लेषण करून दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला केला. मला असं वाटते की तुम्ही असे प्रश्न विश्लेषण करायला पाहिजे आणि येणाऱ्या combine मध्ये याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार. जर तुम्हाला हे प्रश्न विश्लेषण मी केलेले आवडले असेल आणि तुम्हाला वाटत असेल की असेच विश्लेषण मी घ्यावं, तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा. जर व्हिडिओ आवडला तर मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.